नमस्कार मित्रांनो, शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर आपला पगार किती असेल असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आणि तीन वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी जो फक्त महाराष्ट्रात लागू आहे आणि हा शिक्षण सेवक कालावधी शिक्षकासाठी किती खडतर असतो याचा अनुभव सर्वच जे शिक्षण सेवक बांधव माझे आहेत ते सर्व आता घेताना आपल्याला दिसत आहे. आणि हा शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर जेव्हा आपला प्रोबेशन टाईम संपतो आणि आपला मूळ पगार जेव्हा सुरू होतो तेव्हा तो पगार आपल्याला किती मिळेल, डी एड शिक्षकाला किती पगार असतो, बी एड शिक्षकाला किती पगार असतो, त्यानंतर ज्युनियर कॉलेजवर काम करणाऱ्या M A B Ed post graduate कर केलेल्या शिक्षकाला किती पगार असतो, त्याचं बेसिक किती असतं, त्याच्या पगाराची ग्रॉस टोटल किती असते, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करण्याच्या आधी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ आपण या चॅनलवर नेहमी देत राहणार आहोत आणि या चॅनलवर येणारे सर्वच उपयुक्त व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी व्हिडिओला शेअर करत चला. तर आपण आजच्या या विषयाला सुरुवात करतोय की शिक्षण सेवक हा कालावधी संपल्यानंतर आपला मूळ पगार किती आपल्याला मिळू शकतो. तर आपण जर बघितलं एक ते पाचवर काम करणाऱ्या सर्व डी एड शिक्षकांना, H S C D Ed म्हणजेच प्राथमिक शिक्षक या पदाला आपल्याला शिक्षण सेवक कालावधी आपल्याला आधी सहा हजार आणि नंतर एक ते आठपर्यंतच्या सर्व शिक्षकांना सोळा हजार शिक्षकांचं मान आपल्याला शिक्षण सेवकाचं मानधन मिळतं. आता हे मानधन आपल्याला तीन वर्षासाठी मिळतं. त्यानंतर आपल्याला मिळणारा पहिला पगार पहिला पगार हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अनमोल क्षण असतो, प्रत्येकजण त्याची वाट बघत असतं. तर हा पहिला पगार आपल्याला किती मिळेल ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर H S C D Ed जर आपलं शिक्षण असेल आणि आपण एक ते पाचवर जर काम करत असू तर आपल्याला पगार जाणून घेण्यासाठी आपल्याला बेसिक सर्वात पहिले आपल्याला या पदाचं किती असतं, तर आपल्याला या पदासाठी एकोणतीस दोनशे हे आपलं बेसिक असतं. त्यानंतर याच्यात आपल्याला एच आर ए असतं. एच आर ए आपला टेन पर्सेंट असतो. टेन पर्सेंट म्हणजे ती टोटल अमाऊंट होते दोन हजार नऊशे वीस. त्यानंतर डी ए हा त्रेपन्न टक्क्याप्रमाणे जर आपण बघितला तर डी ए पंधरा हजार चारशे शहात्तर डी ए आपल्याला या बेसिकनुसार मिळताना दिसतो. आणि आपल्याला टी ए असतो म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स, तो आपल्याला तेराशे पन्नास जवळजवळ फिक्स असतो. तर असा एकूण आपल्याला आपण बघू शकतो की अठ्ठेचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस आपला पहिला पगार आपल्याला डी एड शिक्षकाचा, H S C D Ed शिक्षकाचा, ज्याला एस टेन ही वेतन श्रेणी मिळालेली असते त्या शिक्षकाचा अठ्ठेचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस हा एक पगार आपल्याला पहिला येताना दिसत आहे. पण आता आपण बघतोय की डी एमध्ये आपल्याला त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के म्हणजे दोन टक्क्यांनी वाढ झालेली आहे. तर दोन टक्क्यांनी वाढ झाल्यानंतर जर आपण पगाराचं कॅल्क्युलेशन केलं तर बेसिक जे आहे ते ज्या ॲज it इजच राहील एकोणतीस दोनशे, त्यानंतर एच आर ए पण एकोणतीसशे वीस आणि त्यानंतर डी एमध्ये थोडी वाढ होताना आपल्याला दिसेल. डी ए आपला म्हणजे सोळा हजार साठ आपल्याला पंचावन्न टक्क्याप्रमाणे जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला सोळा हजार साठ डी ए <clears throat> मिळणार आहे आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स तेराशे पन्नास असा एकूण आपल्याला एकोणपन्नास हजार पाचशे तीस हा आपला पहिला पगार H S C D Ed D Ed शिक्षकाचा जे एक ते पाचवर कार्यरत आहेत त्यांना हा पगार मिळणार आहे. त्यानंतर जर आपण विचार केला बी एड शिक्षकाचा म्हणजे B A B Ed B S C B Ed या शिक्षकांना माध्यमिकवर काम करताना किती पगार मिळेल, तर बी एडवर काम करणाऱ्या सर्व शिक्षकांना एस फोर्टीन वेतनश्रेणी देय असते. तर एस फोर्टीनचा जर आपण बेसिकप्रमाणे जर बघितलं तर आपल्याला अडतीस सहाशे हे बेसिक आपल्याला एस फोर्टीनला आपल्याला मिळतं आणि त्यानंतर आपण त्याचा ten percent H R A जर केला तर तो तीन हजार आठशे साठ आणि त्यानंतर डी ए म्हणजे आपण त्रेपन्न टक्क्याप्रमाणे पण बघत आहोत आणि पंचावन्न टक्क्याप्रमाणे पण, तर त्रेपन्न टक्क्याप्रमाणे जर आपण बघितलं तर वीस हजार चारशे अठ्ठावन्न आपल्याला डी ए मिळणार आहे आणि त्यानंतर टी ए जो आहे तो आपल्याला तेराशे पन्नास मिळणार आहे. तर एकूण बी एड या शिक्षकासाठी बी एड या पदावर काम करणाऱ्या शिक्षकासाठी चौसष्ट हजार दोनशे अडुसष्ट हे इतका पगार आपल्याला बी एड या वेतनश्रेणीसाठी मिळताना दिसतो. आणि जर आपण तोच पंचावन्न टक्क्याप्रमाणे जर आपण बघितला तर अडतीस सहाशे बेसिक ॲज it is राहील, तीन हजार आठशे साठ एच आर ए ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीनेच. त्यानंतर डी ए जो आहे तो पंचावन्न टक्क्याप्रमाणे एकवीस हजार दोनशे तीस होईल, टी ए तेराशे पन्नास असा एकूण पासष्ट हजार चाळीस पगार आपल्याला बी एड शिक्षकाला जे माध्यमिकवर काम करतात अशा शिक्षकांचा पहिला पगार आपल्याला येताना दिसतो. आणि जर आपण बघितलं तर जे शिक्षक जे शिक्षक बांधव माझे ज्युनियर कॉलेजवर म्हणजे अकरावी बारावी ज्युनियर कॉलेजवर अपॉइंटेड आहेत, ही अशांना आता शिक्षण सेवक कालावधीत वीस हजार मानधन मिळतं. आता या मानधनानंतर येणारा पहिला पगार जो असतो त्याचं बेसिक जे असतं तर ते एक्केचाळीस आठशे बेसिक आपल्याला या पदासाठी पाहायला मिळतं. त्याचा जर एच आर ए बघितला तर तो एक्केचाळीसशे ऐंशी म्हणजे चार हजार एकशे ऐंशी. त्यानंतर डी ए त्रेपन्न टक्क्याप्रमाणे जर बघितला तर बावीस हजार एकशे चोपन्न आणि टी ए तेराशे पन्नास असा एकूण तो एकोणसत्तर हजार चारशे चौऱ्याऐंशी पगार त्रेपन्न टक्क्याप्रमाणे आपल्याला शिक्षकाला मिळत असतो. पण आता ज्या पद्धतीने मी सांगितलं की दोन टक्के वाढलेला आहे, डी ए. तर त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर आपल्याला आधी मिळणारा पगार आणि एक्केचाळीस आठशे बेसिक आपलं हे चार हजार एकशे ऐंशी त्याचं एच आर ए, त्याच्यानंतर पंचावन्न टक्क्याप्रमाणे त्याचा बावीस हजार नऊशे नव्वद एवढा डी ए आपल्याला मिळताना दिसतो आणि तेराशे पन्नास टी ए, असा एकूण सत्तर हजार तीनशे वीस पगार आपल्याला ज्युनियर कॉलेजवर काम करणाऱ्या शिक्षकाला पहिला पगार मिळताना आपल्याला दिसतो. तर D Ed, B A B Ed किंवा बी एस सी बी एड आणि पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजेच एम ए बी एड किंवा एम एस सी बी Ed या शिक्षकांचे पगार आपण जाणून घेतले की आपल्याला आपला शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर आपला पहिला पगार किती मिळणार आहे. तर खूपच हेल्पफुल आणि उपयुक्त असा व्हिडिओ माझ्या शिक्षक मित्रांसाठी मी हा तयार केलेला आहे. ज्यांनाही हे जाणून घ्यायचं उत्कंठा असेल अशा तुम्ही शिक्षक मित्रांसाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला शिक्षण सेवक नंतरच्या पगाराविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.